विश्वकर्मा विहारमध्ये आपले शिवसेनेचे जे बंडूभाऊ घोम आहेत यांच्या सासऱ्यांच्या घरी, हे त्यांचं नाव आहे जानरावजी डहाके, हे त्यांचे सासरे आहेत. यांच्या घरी काल रात्री अज्ञात चोरट्यांनी चाकूच्या नोकावर आपली डकेटी केली. आता डकेटी करणं म्हणजे म्हणजे फक्त चोरीच नाही केली, तर यांच्या जानरावजी डहाके यांच्या हातावर चाकू सुद्धा मारला गेला. म्हणजे या साईडनं सध्या paratwada police स्टेशनचे कर्मचारी आलेले असून पूर्ण तपास करत आहेत. आतमध्ये आपण पाहिलं की त्या ज्या बाया आहेत घरातल्या, सध्या आतापर्यंत त्यांच्या मनातली भीती ही निघालेली नाहीये. आतापर्यंत त्या भिलेल्या आहेत की आमच्यासोबत अर्ध्या रात्री असं कसं झालं, चोरटे येतात, एवढी चांगली कॉलनी इकडे चोरटे येतात, घराचा दरवाजा तोडतात, आतमध्ये घुसतात. आता पूर्ण माहिती आपण त्यांना विचारू, काय काय कसं कसं झालं. ठीक आहे.
हा जाळीचा दरवाजा, या दरवाजातूनच ते म्हणते या बाथरूमच्या साईडनं आतमध्ये घुसले. आतमध्ये घुसून त्यांनी यांना 3 लोक होते म्हणते ते, 3 लोकांनी यांना काय जे धारदार शस्त्र होतं त्याच्या त्या नोकावर बसवलं म्हणते जाग्यावर. पूर्ण घरातलं सामान काढलं, कुठं कुठं काय काय ते विचारलं आणि जवळपास ते काकू सांगत होती की त्यांच्या घरातलं सोनं, कॅश जे होती 1-1.5 लाख रुपये काहीतरी आणि जे होतं महागीच्या वस्तू त्या त्या चोरट्यांनी चोरून नेल्या. जवळपास पूर्ण हे 12 ते 15 लाखाच्या जवळपासची हे डकेती चोरी दिसत आहे. घरातल्या महिला आतापर्यंत या भिलेल्या असून पहा तुम्ही, हे पहा खालच्या साईडले पूर्ण कपडे काढून, कपडे बॅगा जे त्या अलमारीमध्ये होत्या सगळ्या बाहेर काढून ठेवल्या, टाकल्या त्यांनी. आणि या अलमारीमध्ये जे रोख रक्कम जे दागिने होते ते त्यांनी लंपास केले.
म्हणून मग मी जातच नाही.
नक्की परफेक्ट टाइम माहिती म्हणजे 2 नंतर झाली. 2 नंतर झाली.
आणि नेमका प्रकार कोणता कोणता घडला?
प्रकार घडला का एकदम तो माझ्या बेडजवळ दिसला. मी त्याला विचारलं तू कोण आहे, तर म्हणे तेरे को मारने को आया. म्हटलं क्यों मार रहा है, तर मेरे को नोट होना. तर मग काकाला जाग आला, तर काकाने मारली त्याला काडी. काडी मारली तर त्यानं काकावर चाकूची वार केली. मी म्हटलं भैया मारे मत, ये वायरलेस के आदमी है. मग कपाट पण म्हणले जे असं आमच्याजवळ ते तर घेऊन जा. तर महाराष्ट्र बँकेचं पुस्तक होतं माझ्या अमरावतीचं, त्यात 1 लाख रुपये जमा होते, ते नेलं. आणि इच्छा बँकेची एफड्या गिफड्या त्या काय काढल्या ते मला आता आठवत नाही, मुलीने काढल्या होत्या. ते कागदपत्र आमचे सगळे नेले, म्हणजे बँकेचे कागद पूर्ण नेले.
किती
हम्म.
सोनं 20 ग्रामच्या अंगठ्या, 50 ग्रामचा गोप आणि जे चांदीचे भांडे होते ते होते 20 20 तोळे.
50 50 ग्राम 50 ग्रामचा
जवळपास
गोप 50 ग्राम, अंगठ्या 20, हो 5-5 ग्रामचे 4 20 ग्राम आणि चांदीचे भांडे होते ते जुन्या पद्धतीचे कमळ, फुलपात्र, अस्तरदाणी, कुयरी हे असं 20 तोळे आणि चमचे आणि मोबाईल पण नेला आणि साड्या जेवढ्या, हो मंगळसूत्र तोडून नेलं, कानातले काढून नेले, कानात नाकातले बेसर नाक तुटलं, म्हणजे खूप त्यांनी हे करून घेतलं आहे.
गळ्यातलं साड्या, मंगळसूत्र नेलं गळ्यातलं.
परत पोलीस स्टेशनले कधी सांगितलं?
त्यानंतर आम्ही फोन केला पूर्वी 4 वाजता जावई आले आणि मोठे जावई भाऊ तर ते बंडू भाऊ त्यांनी मग कंप्लीट केल्या, तेव्हा माहीत झालं त्यांनी सर्वांना. आम्ही तर घरी बसलेलो होतो. आम्हाला काय झालं आता तरी मी थरथरी होऊन राहिली, त्यावेळेस मला काहीच नाही वाटलं, म्हणजे आता माझी तब्येत चांगली आहे. बरं झालं.
घरी किती जण राहतात?
आम्ही सध्या दोघंच आहे, आम्हाला मुलीच आहे.
जवळपास किती रुपयाचा माल गेला?
हो, जवळपास आता त्या सोन्याच्या भावानं तुम्ही काढा ना किती रुपये काय भाव आहे सोने.
90 ग्रामचं सोनं गेलं एक आणि 1,00,010 कॅश.
किती जण चोर किती होते?
3 होते. हो.
तोडायला बांधलो.
तोंड बांधले होते, तोंड नाही ओळखले.
काळे कपडे घालले.
काळे कपडे बांधले,
तोडायला काय करतो?
आता काळे होते म्हणजे कसं अंधार होता ना, त्याच्यामुळे चेहऱ्याला बांधलं होतं.
तोंडाला बांधलं, कपडे असे होते नाही ते.
मारहाण कोणाला?
बाबांना चाकू
काकांना केले ते आता दवाखान्यात गेले, ते चाकू मारले त्यांना, हातावर मारले.
आणि ते वार असे कमी नाही, 3 वार आहेत चाकूचे.
पोलिसच्या दवाखान्यात.
आता ते माहिती नाही, ते जावई घेऊन गेले त्यांना.
पोलीस स्टेशनमध्ये पोलीस लोक वगैरे सोबत आहेत.
मी राहतो
राहणं.
विश्वकर्मा कॉलनी, नारायणपूर.
काल रात्री नेमकं काय झालं आपल्या घरामध्ये?
रात्री 1:30 वाजता चोर आले, तिघ ते चाव्या मारल्या, म्हणजे चाव्या दिल्या. मग त्यांनी सगळे लाकड तोडताड करून जे सामान घरात होतं ते त्यांनी नेलं.
काय काय गेलं आपल्या घरातून?
चार अंगठ्या, एक हिऱ्याची अंगठी होती आणि तीन साध्या अंगठ्या त्या 5-5 ग्रॅम.
आणि कॅश किती होती?
1,10,000.
1,10,000. आपल्याला म्हणजे त्यांनी चाकू मारलाय, म्हणजे झटापट झाली, काय झालं?
मी झोपलो होतो. मी ते हे म्हणत जा, दोघांना पकडला, चाकू ओढलेले.
किती लोक होते?
तिघ.
3 जण. तिन्ही घरात शिरले होते.
तिघ. धन्यवाद.
आता.